ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे A C, T V, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आर वाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता R Y enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ.
भारतीय जनता पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त जिल्ह्यातील चौदा मंडळ विभागांमध्ये स्वतंत्र ऑनलाईन कार्यकर्ता संमेलन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे.
आणि सहा एप्रिलला हे अभियान आपण त्याची समाप्ती करणार आहोत. तर सहा एप्रिलला भारतीय जनता पार्टीचे दीड कोटी सदस्य नोंद झालेली आहे, दीड कोटी सदस्यांची. मला असं वाटतं की एखाद्या पार्टीच्या इतिहासातील ही मोठी उपलब्धी आहे की एक कोटी त्र्याहत्तर लाख आमचे मतदार आहेत आणि त्यापैकी चक्क एक कोटी पन्नास लाख इतकी सदस्य संख्या ऑफिशियल नोंद झालेली आहे. बरं, या नोंदीची प्रक्रिया जी होती ती संपूर्णपणे ऑनलाईन होती आणि त्याला एक सिस्टीम होती. त्यामुळे ही एवढी मोठी अचीवमेंट भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राने केलेली आहे आणि त्यासाठी एक मोठं उद्याचा एक जो स्थापना दिवस आहे तो एका सोहळ्याच्या रूपाने आपण संपूर्ण महाराष्ट्रभर साजरा करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये संघटनात्मक अठ्ठ्याहत्तर जिल्हे आहेत आणि जी मंडल असतात, आपण तालुका किंवा त्याच्यापेक्षा लहान जे असतात, ती मंडल आहेत अकराशे सेहेचाळीस. तर या प्रत्येक मंडलामध्ये एक मोठा कार्यक्रम या निमित्ताने होणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याने सुद्धा या सगळ्या अभियानामध्ये आपलं मोठं योगदान दिलेलं आहे. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की महाराष्ट्राच्या एक टक्का हा सिंधुदुर्ग असतो. म्हणजे महाराष्ट्रामध्ये समजा दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा आहेत तर आपल्याकडे तीन आहेत, म्हणजे एक टक्का हे प्रमाण आहे. तसं दीड कोटी सदस्य संख्या ज्यावेळी महाराष्ट्राने पूर्ण केली त्यावेळी दीड लाखाचा टप्पा आम्ही सुद्धा गाठला. दीड लाखापेक्षा जास्त सदस्य सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपण केलेले आहेत. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्याचा दिवस जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये साजरा होणार आहे. उद्या सकाळी प्रत्येक कार्यकर्त्याने आपल्या बूथवर एक मोठं झेंडावंदन करायचं आहे.
त्याप्रमाणे नऊशे एकवीस बूथ आहेत, तर प्रत्येक बूथवर एक ठिकाणी दोन ठिकाणी मोठा झेंडा लावून झेंडावंदन होईल आणि प्रत्येक कार्यकर्त्याने, प्रमुख कार्यकर्त्याने आपल्या घरावर भारतीय जनता पार्टीचा झेंडा लावण्याचा उपक्रम हाती घेतला. त्यामुळे कार्यकर्ते घरावर झेंडा लावतील आणि आपल्या कुटुंबियांसमवेत त्याचा एक सेल्फी काढतील आणि आपण भारतीय जनता पार्टीचा सदस्य असल्याचा, पदाधिकारी असल्याचा अभिमान व्यक्त करतील. त्यानंतरच्या कालावधीमध्ये प्रत्येक कार्यालयामध्ये वेगवेगळे कार्यक्रम होतील. योगायोगाने उद्या रामनवमी आहे, तर तेही या सोहळ्याला आपण जोडून घेत आहोत. आणि बरोबर दुपारी ठीक दीड वाजता प्रत्येक मंडलामध्ये, म्हणजे आपली चौदा मंडल आहेत जिल्ह्यामध्ये, त्या प्रत्येक मंडलामध्ये आपण एक मोठा कार्यक्रम करणार आहोत. तिथे एल ई डी स्क्रीन लागेल, तिथे प्रत्येक ठिकाणी दोनशे, अडीचशे, तीनशे, चारशे जशी काही संख्या होईल उद्याचा सणाचा दिवस असला तरी, तर ती सगळी लोकं एकत्र येणार आहेत. आणि या सगळ्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस करणार आहेत. ते सगळ्या कार्यकर्त्यांना संबोधित करणार आहेत. त्यांच्यासोबत प्रदेशाध्यक्ष आपले चंद्रशेखर बावनकुळे, प्रदेशाचे कार्याध्यक्ष आणि आपले माजी पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण आणि मंत्रिमंडळातले सगळेच भारतीय जनता पार्टीचे मंत्री, सगळे आमचे वरिष्ठ पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपण जी कामगिरी केली आहे त्या कामगिरीला सन्माननीय राणेसाहेब असतील, सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब, आमचे अतुलजी काळसेकर, प्रमोदजी जठार, अजितराव गोगटे या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं इतकं काम उभं केलं. त्याचप्रमाणे सगळ्या कार्यकर्त्यांच्या मदतीने हे सगळं काम आपलं उभं झालं. आता भारतीय जनता पार्टीची सदस्य संख्या जिल्ह्यातली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.